नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो मित्रांनो आता आपण पेट्रोल पंपावरती आराम करायला आलेलो आहे आपली रिक्षा घेऊन. या ठिकाणी रिक्षा लावलेली आहे, या ठिकाणी रिक्षा लागलेली आहे. दुपारच्या टायमाला आपण आराम करायला येतो. तर आजचा मी लोकमत पेपर आणलेला आहे, हा तुम्ही बघू शकता लोकमत पेपर आहे. आता लोकमत पेपरला आज काय बातम्या आहेत राजकारणाबद्दल आणि बारीक छोट्या मोठ्या घडामोडी आहेत, त्याही आपण याच्यावरती नजर टाकून घेणार आहोत की लोकमत पेपरला आज काय बातम्या आहेत. आजचा पेपर आणलेला आहे, तर आपण जाणून घेऊया आजच्या पेपरला काय आहे ते. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये एक हजार तीनशे एकावन्न एकावन्न उमेदवार. सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यात पंधरा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी एक हजार तीनशे एकावन्न उमेदवार रिंगणात असल्याची माहिती निवडणूक आयोगाने मंगळवारी दिली. तिसऱ्या टप्प्यातील बैतूलसह पंच्याण्णव जागांसाठी दोन हजार नऊशे त्रेसष्ट उमेदवारांनी अर्ज दाखल केले. छाननीनंतर एक हजार पाचशे त्रेसष्ट अर्ज वैध ठरवण्यात आले. त्यानंतर सोमवारी अर्ज मागं घेण्याचे शेवटचा दिवस होता. महाराष्ट्रात अकरा जागांसाठी दोनशे अठ्ठावन्न उमेदवार रिंगणात आहेत. फ्रंट प्ले पेजवरती माहिती आहे. अजून बघूया आपण काय आहे. आणि आपण खास पालघरच्या काय बातम्या आहेत, पालघरच्या काय बातम्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर पालघरलाही झोपड्यांचा घट्ट विळखा, स्थलांतरीचा संघर्ष सुरूच, रोजगारासाठी आदिवासी बांधव जिल्ह्यात दाखल, पोटाची खळगी भरण्यासाठी मेहनत, यात्रा काळ तापदायक, अठ्ठावीस एप्रिल पर्यंत तापमानात वाढ. या ठिकाणी भरपूर तापमान आहे आणि या ठिकाणी पेट्रोल पंप एक L P G petrol pump असल्या कारणाने या ठिकाणी बी सावली आहे आणि त्याच खाली आपण उभे आहोत. अजून बघू, वाहतूक पोलिसांशी वाद, प्रश प्रवाशांनी केली मारहाण, वाहतुकीचे नियम नाही वाहतुकीचे नियमन करताना व्हिडिओ शूटिंग करण्यास विचारणा केल्याच्या रागातून वाहतूक पोलीस पोलिसांशी वाद घालून महा मार मारहाण करणाऱ्या विरोधात तुळीज पोलिसांनी गुन्हा दाखल केला. तुळीज फ्लायओव्हर ब्रिजजवळ वाहतूक पोलीस हवालदार प्रवीण रानडे तेहतीस वर्ष वय सोमवारी सकाळी वाहतुकीचे नियमन करीत असताना शैलेश वाघेला छत्तीस हा रिक्षा चालक नाही रिक्षात बसून त्यांचे व्हिडिओ शूटिंग करत होता. याबाबत विचारणा केली असता शैलेशने अरेरावी केली. त्याला त्वरित पोलीस ठाण्यात नेल्यावरही त्याने पोलीस अहमद अंमलदार परजन्ने यांच्या समक्ष प्रवीण यांना धक्का मारून त्यांचे त्यांची सरकारी वर्दी जोराने खेचून शर्टाची वरील चार बटणे व नेम प्लेट तोडून नुकसान केले. आरोपीने त्यांच्या डाव्या व उजव्या गालावर ठोसा मारल्याने त्यांचे दातही तुटले आहेत. बघा मित्रांनो, वाहतूक पोलीस अधिकारी हे आपल्या ट्रॅफिक नियमांचं काम करत असतात आणि त्यांच्या कामामध्ये चुकीच्या पद्धतीने अडथळा निर्माण करणं हा एक गुन्हा ठरतो. त्यांना धक्काबुक्की करणं हाही हा एक गुन्हा ठरतो. आपण अशा प्रकारच्या चुकी करू नयेत, उलटं त्यांना सहकार्य करायला पाहिजे. काही चुकीचे मा काही चुकीचे त्यांच्याकडून जर होत असेल तर तुम्ही कायद्याच्या नियमामध्ये राहून त्यांच्या वरिष्ठांपर्यंत गोष्टी सामंजस्यपणाने किंवा लेखी स्वरूपात तुम्ही देऊ शकतात. पण अशा प्रकारचं गैरकृत्य करणं किंवा त्यांना त्रास देणं, त्यांच्या कामामध्ये व्यत्यय अडथळा आणणं अशा प्रकारचा गुन्हा ठरत असतो. आपणही काही सामंजस्याची भूमिका घेऊन हे केलं पाहिजे, त्यांनाही मदत केली पाहिजे. कारण की दिवसभर ते आपल्यासाठी उभे असतात, ट्रॅफिक सुरळीत करत असतात आणि त्यांच्या कामामध्ये आपण काहीतरी अडथळा आणून नियमांचं किंवा कायद्याचं भंग करत असतो. अशा प्रकारचं चुकीचं गैरवर्तणूक आपल्या प्रवाशांनी किंवा रिक्षा चालकांनी किंवा किंवा अनेक driver आहेत, जसे ट्रक driver, कार driver म्हणा, फोर व्हीलर, मोटरसायकल चालक, तुम्ही त्यांनी जे मागितलं, लायसन मागितलं तर लायसन त्यांच्याकडे दिलं पाहिजे. त्यांनी डॉक्युमेंट्स मागितले, कारचे डॉक्युमेंट्स, गाडीचे डॉक्युमेंट्स वगैरे वगैरे जे काही मा नियमांमध्ये असतील ते त्यांना सुपूर्द केले पाहिजेत, त्यांना दाखवले पाहिजेत. आपण कुठेतरी चुकीच्या नियमांच्या बाहेर जाऊन नियमांचं उल्लंघन करून कामं करत असतो. अशा पद्धतीची कामं करू नका, जेणेकरून आपल्यावरती अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतील. सामंजस्यपणेच वागलं पाहिजे, व्यवस्थित वागलं पाहिजे. काही चुकीचा करत असतील तर वरिष्ठ अधिकारी आहेत, त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण भेटलं पाहिजे, त्यांच्या आपल्या आपल्या ज्या समस्या आहेत त्यांच्याकडे पोहोचवल्या पाहिजेत. ते त्यांच्या काही त्यांच्या विभागातर्फे त्यांच्यावरती काही कारवाई करायची असतील तर ते करतील. पण आपण चुकीच्या मा नियमांचं उल्लंघन करून कायद्यामध्ये अडक अडकण्याचा प्रयत्न करू नये. तर माझा हा छोटासा सल्ला होता, ह्याच्यावरती बातमी आली म्हणून. तर सागरी जीवन महत्त्वाचे, त्यांना इजा पोचवू नका. दगड मारण्याच्या प्रकाराने टी टीकेची झोड. वसई, पालघर, डहाणू आणि तलासरी जाई येथील समुद्र तसेच खाडी भागात बोटीमुळे अडकून पडलेल्या या माशांना वाचवण्यासाठी स्थानिक मच्छीमार तसेच पर्यावरणप्रेमी सशस्त्र करून जीवनदान दिल्याची अनेक उदाहरणे आहेत. आपणही मदत केली पाहिजे. मुक्या जनावरांना त्रास दिला नाही पाहिजे. तुमच्या आजूबाजूला भरपूर असे भटके कुत्रे असतात, त्यांनाही तुम्ही प्रेमाने अन्न पुरवलं पाहिजे. तर अजून बघूया काय आहे. जलवाहिनी अंथरल्या, पिण्याचे पाणी येईल कधी? वसई ग्रामीण भागात गावोगावी पेयजल योजना पोचण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न झाले, पण पाणी अद्याप पोचलेले नाही. लोकमत पेपरची बातमी आहे वसई या ठिकाणची. अजून बघू अजून काय आहे. किल्ल्यातील बिबट्याला पकडण्यात वन विभागाचं यश. स्थानिक नागरिकांनी वन विभागाला याबाबत माहिती दिली होती. वन विभागाने किल्ल्याच्या परिसरात ट्रॅप कॅमेऱ्याने लावून खरोखरच बिबट्या आहे का याची शहानिशा केली असता बिबट्या आढळला होता. त्यानंतर वन विभागाने त्याला पकडण्यासाठी दोन पिंजरे लावले होते. वसई वसईच्या चिमाजी अप्पा किल्ला परिसरात पंधरा दिवसांपासून बिबट्या आला रे बिबट्या आला अशी दहशत होती. बावीस एप्रिल रात्री दोन वाजता त्या बिबट्याला जेरबंद करण्यात अखेर वन विभागाला यश आले. तर अजून काय आहे पालघरच्या बातम्या. सत्ताव्या सत्तावीसव्या वर्षी खून करणारा एक षष्टीत जाळ्यात, चौतीस वर्षापासून फरार, अंधेरीतून अटक, अखेर ठोकल्या बेड्या. मीरा भाईंदर गुन्हे शाखा कक्ष एक चे हवालदार पुष्प थापा यांना फरार आरोपी जागे जाहीर जहांगीर दीन मोहम्मद शेख व वय एकसष्ट यांची माहिती मिळाली आणि त्याला अटक केलेलं आहे. अजून पालघर जिल्ह्यामध्ये अजून काय बातम्या आहेत ते आपण बघूया. तर उमेदवारांची संपत्ती गुन्हे किती, मतदारांनो आता पहा ॲपवर. लोकसभा निवडणुकीसाठी आयोगाद्वारे आता तंत्रज्ञानाचा वापर. आतापर्यंत सव्वीस तक्रारी. आतापर्यंत डहाणू विधानसभा वगळता अन्य पाच विधानसभा क्षेत्रातून सव्वीस तक्रारी प्राप्त झाल्या असून त्यापैकी शंभर मिनिटांच्या आत बावीस तक्रारींचे निवा निवारण करण्यात आलेले आहे. बघा प्रशासन किती सुसज्ज आहे आता सध्या सध्या इलेक्शनच्या बाबतीत. उमेदवारांसाठी एनक्रो ॲप, उमेदवारी छाननी हे एकोरच्या मांडेस काय मोंडेपैकी एक आहे. रिटर्निंग ऑफिसरांना उमेदवार उमेदवारांनी दाखल केलेल्या नामांकन छाननी करून देत उमेदवारांचे अर्जाची छाननी करत असताना उमेदवारां उमेदवाराला आणि नागरिकांना शपथपत्र पोर्टल वोटरवर हेल्पलाईन ॲपवर दाखवले. नवीन नवीन तंत्रज्ञान निघत आहे, भरपूर अशा गोष्टी आहेत. तर आता राशींबद्दल माहिती करून घेऊया. माझी जी रास आहे ती कन्या आहे. तर आता बघूया आज आजचे भविष्य काय आहे ते. तर ग्रहमानाची अनुकूलता तुमच्या बाजूने राहील. मनात आनंदी विचार राहतील. हाती घेतलेले काम यशस्वी पूर्ण कराल. भेटीसाठी आनंददायक ठरतील. आर्थिक प्राप्तीचे प्रमाण चांगले राहील. पर्यटनाच्या निमित्ताने फिरणे होईल. खाण्यापिण्याची चंगळ राहील. एकदम व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि मीच आता सव्वीस तारखेला पुणे जिल्हा वाघापूर या ठिकाणी माझ्या गावी, मूळ राहत्या गावी माझं जाण्याचा योग आहे, गावाला जाण्याचा योग आहे. आणि राशीप्रमाणे ह्याच्यामध्ये एकदम व्यवस्थितपणे सांगण्यात आलेलं आहे, व्यवस्थितपणे दिलेलं आहे कन्याच्या राशीप्रमाणे. पण ह्याच्यामध्ये जास्त विश्वास न ठेवता आपल्या स्वतःवरती विश्वास माणसाने ठेवला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये अशा गोष्टी निरंतर होत असतात, येत असतात, चालत राहतात. तर अजून बघूया अजून काय बातम्या आहेत आपल्या पालघर जिल्ह्यासाठी. तर दु दुचाकी रिक्षा चोर आरोपी जाळ्यात, चार गुन्ह्यांची केली उकल, तीन दु दुचाकींसह रिक्षा हस्तगत. मन माणिकपूरच्या गुन्हे प्रकटीक प्रकटीकरण शाखेच्या पोलीस अधिकारी व अंमलदारांनी सी सी टी व्ही कॅमेऱ्यात बातमीदार किंवा तांत्रिक मदतीने आरोपी मोहम्मद सै सै सय्याज मनिहार याला बावशेतपाडा परिसरातून सापळा रचून अटक केली. बघा, असे प्रकारच्या चोऱ्या घडत आहेत. महाराष्ट्राचं वातावरण कुठे ना कुठेतरी खराब केलं खराब करायचा प्रयत्न करत आहेत. कुठं कुठं ना कुठेतरी लोकांना नुकसान करण्याचा प्रयत्न करत आहेत. नुकसान म्हणजे कसं की त्यांच्या संपत्तीला हानी पोहोचवण्याचं काम करत आहेत. अशा चोरांना पोलीस अधिकारी ह्यां त्यांनी जी कामगिरी केली त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे. हे नालासोपारा या ठिकाणाची बातमी आहे. आणि अशा प्रकारचे चोर भरपूर प्रमाणात पोलीस अधिकारी गजाआड करत असतात. तर अजून बघूया आपल्याकडे काही न्यूज आहेत. रस्ते अपघात वाढले, गतिरोधक तरी बसवा.
सफाळे टेंभी खोडा खोडावे रस्त्यावर सतत अपघात होत असल्यामुळे गतिरोधक बसवण्याची मागणी केली जात आहे. सफाळे टेंभी खोडा एस जेटीचा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे बनवण्यात आला होता. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. तसेच या रस्त्यावर वेगाने गाड्या जात असतात. अपघात होण्याची भीती अनेकदा असते. त्यामुळे सफाळे टेंबडे खोडे रस्त्यावर अपघात रोखण्यासाठी गतिरोधक बसवण्याची मागणी केली जात आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जर गतिरोधकची आवश्यकता असेल तर प्रशासनाने त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवले पाहिजेत. आमचा तारापूर बोईसरपासून ते तारापूर या ठिकाणचा जो रोड आहे तो आत्ता एवढा चांगल्या स्थितीत बनवलेला आहे, एवढा सुंदर बनवलेला आहे. पण ह्या जे पालघर पास्थळपासून ते बोईसरपर्यंत या ठिकाणावरून जर तुम्ही गा गाडी घेऊन निघले तर या ठिकाणीही आमच्या इकडे स्पीड ब्रेकर नाही आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी भरपूर ॲक्सिडेंट होत असतात तारापूर बोईसर या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर काही तुमचे प्रश्न असतील तर ते नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. आपणा आप, आपणास मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न जरूर करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.